मंजूर करण्यात आलेले आहे. पहिल्या फेजचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आता दुसरा फेज आपल्याला सुरू करावा लागेल. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही वास्तू आहे आणि त्यातून नक्कीच तिथे असणाऱ्या जनतेला मदत होणार आहे. पण त्याच्याचबरोबर बीड जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, त्याच्याचबरोबर पुणे जिल्हा असेल, इथं असणाऱ्या लोकांना सुद्धा अध्यक्ष महोदय तिथं मदत होणार आहे. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय, कर्जत शहरासाठी आणि जामखेड शहरासाठी आपण अनेक CCTV कॅमेरे मंजूर केलं होतं, एक सेंट्रलाइज सिस्टमसुद्धा मंजूर केली होती, त्याला सगळ्या मान्यता सुद्धा अध्यक्ष महोदय मिळालेल्या आहेत. पण दुर्दैव असं सरकार बदलल्यानंतर तिथं निधी देण्यात आलेला नाही. त्यामुळे या सरकारला मी विनंती करतो की लवकरात लवकर निधी देण्यात यावा, जेणेकरून कर्जत शहरामध्ये आणि जामखेड शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली करण्यासाठी नक्कीच तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनाला अध्यक्ष महोदय मदत होईल. अध्यक्ष महोदय, खर्डा हे गाव मोठं गाव आहे, त्याच्याचबरोबर मिरजगाव हे मोठं गाव आहे, तिथं आपण पोलीस स्टेशन मंजूर केली होती. पोलीस प्रशासनसुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात आता आलेलं आहे, पण तिथं बिल्डिंग नाही आहे, राहण्याची व्यवस्था नाही आहे. तर या सरकारला मी विनंती करतो की या पुरवणी मागण्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी मिरजगाव आणि खर्ड्या इथं असणाऱ्या पोलीस स्टेशनला देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात निधी हा कर्जत जामखेडला मिळत होता. कदाचित त्यावेळेस काही लोक आमच्या जवळ होते, निधी अजितदादा मोठ्या प्रमाणात तिथं देत होते, पण दुर्दैव असं नंतरच्या काळामध्ये अपने झाले पराये, नाही तर कदाचित असं म्हणता येईल अपनो को किया पराया. आणि त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये दुर्दैव असं की निधी येणं कमी झालेलं आहे, पण शेवटी अपने तो अपने होते हैं. त्यामुळे आपल्या अजितदादांना मी विनंती करतो, सर्व गावकीकडे तुम्ही बघत आहात, गावकीकडे बघत असताना जरा भावकीकडे तरी बघावं आणि तिथे माझ्या मतदारसंघामध्ये जो निधी माझ्या विकास कामासाठी, माझ्या तिथं असणाऱ्या लोकांच्या भवितव्यासाठी लागणार आहे तो तिथं देण्यात यावा. राजकारण बाजूला ठेवू, ज्याला कोणाला भूमिपूजन करायचं त्याला करून द्या, पण अनेक मागण्या माझ्या मतदारसंघातल्या आणि खास करून गृह विभागाच्या आम्ही तिथं मांडलेल्या आहेत, मंजूर सुद्धा आहेत, फक्त निधी तिथं दिला गेला नाही, तो निधी तिथं देण्यात यावा अशी विनंती इथं अध्यक्ष महोदय करतो. ज्ञानराधा मल्टी स्टेट सोसायटी ही बीड जिल्ह्यामध्ये असणारी एक सोसायटी अध्यक्ष महोदय, 4-5 हजार कोटीचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये आणि खास करून जामखेड तालुक्यामध्ये सुद्धा तिथे असणाऱ्या 6,000 ते 6,500 लोकांचे 90 कोटीपेक्षा जास्त पैसा तिथं अडकलेला आहे. त्यामुळे सरकारला विनंती करतो त्याच्यामध्ये लक्ष घालून की ज्ञानराधा मल्टी स्टेट सोसायटीमधल्या ज्या ठेवी आहेत त्या गरिबाला परत अध्यक्ष महोदय तिथं मिळाव्यात.
त्याच्याचबरोबर DG home लोनसाठी 5,500 जे पोलीस कर्मचारी आहेत 2023 पासून वाट बघत आहेत की सरकार त्या बाबतीत कधी निर्णय घेत आहे. त्यामुळे या अधिवेशन संपण्यापूर्वी आमच्या DG होमचा लोनचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर अध्यक्ष महोदय तिथं सोडवावा. त्याच्याच अध्यक्ष महोदय, पोलीस प्रशासनामध्ये प्रमोशनचा विषय अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. 113 बॅच 2015ची PSI ते API 10 वर्षापासून या प्रमोशन रखडलेल्या आहेत. त्यामुळे मी विनंती करतो की लवकरात लवकर प्रमोशनचा जो रखडलेला प्रश्न या महाराष्ट्राचा तो त्याच्यामध्ये सुटावा आणि 1200 ते 1500 कर्मचारी जे प्रशिक्षित वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांचा तो प्रश्न त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय सुटेल. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय, गेल्या काही वर्षांपूर्वी आपण 45 दिवस सुट्टी आणि त्याच्यामध्ये 20 रजा या पोलिसांना देतो, पण खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं, पोलिसांशी बोललात तर तिथं असं कळतं की त्या रजा दिल्या जात नाहीत. त्यामुळे त्या लागू कशा होतील यासाठी सरकारने तिथं लक्ष देण्याची जरूरत आहे. बदलीच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय असं होतं की एक जिल्हा त्यांना सोडतो पण दुसरा जिल्हा त्यांना घेत नाही आणि ह्या गोष्टी वेळेवर न होण्यामुळे बदल्यांमध्ये सुद्धा 2-2, 3-3 महिन्याचा वेळ त्याच्यामध्ये जातो. त्यामध्ये एक साफसूत्रता येण्यासाठी आपल्याला काय धोरण आणता येईल यासाठी सरकारने अध्यक्ष महोदय लक्ष देण्याची जरूरत आहे. त्याच्याचबरोबर लवकरात लवकर पोलीस भरती कशी होईल ते सुद्धा पावसात होत असताना तिथे असताना मुला-मुलींची राहण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने कशी करता येईल यासाठी सुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष द्यावं अध्यक्ष महोदय. त्याच्याचबरोबर जेव्हा पाऊस मोठ्या प्रमाणात असतो त्या पावसात भरती होऊ नये, कारण कोण कसं पळतंय कोण किती पडतंय याच्यामध्ये थोडंसं लक्ष जातं आणि अनेक होतकरू मुलांवर मुलींवर तिथं अन्याय होतो. त्यामुळे त्या बाबतीत सुद्धा योग्य असं धोरण करून त्याच्यामध्ये भरती कशी करता येईल आणि भरती करत असताना आता महिला पोलिसांची संख्या आपल्या पोलीस प्रशासनामध्ये कमी असल्यामुळे त्याच्यामध्ये त्यांची संख्या कशी वाढेल याचा सुद्धा अध्यक्ष महोदय विचार व्हावा. अध्यक्ष महोदय, उद्योगच्या बाबतीत बोलत असताना मागणी क्रमांक K7 बाब क्रमांक 186 पान क्रमांक 121. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये MIDC व्हावी यासाठी मी आंदोलन केले, अनेक वेळा इथं मी विषय मांडले, मला तिथं आश्वासन देण्यात आलं, पण दुर्दैव असं या पवित्र ठिकाणी आश्वासन देऊन सुद्धा ते आश्वासन काय अजून पूर्ण अध्यक्ष महोदय तिथं झालं नाही. त्यात राजकारण झालं, जागा बदलण्यात आली, पण ती जागा अशी दिली तिथं कुणी येणार नाही. अध्यक्ष महोदय, आपल्याला MIDC नावापुरती आणि राजकारणासाठी लागत नाही, तिथं खऱ्या अर्थाने इंडस्ट्री येणं फार महत्त्वाचं आहे. कंपन्या आल्या पाहिजे, कंपन्या आल्यानंतर नोकऱ्या मिळतील आणि मग तिथं स्थानिक मुला-मुलींना कुठेतरी नोकरी मिळेल. अध्यक्ष महोदय, हा हेतू थोडं मनामध्ये ठेवून त्यासाठी मनापासून अध्यक्ष महोदय मी प्रयत्न केले, पण त्याला काही यश आलेलं नाही. त्याच्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांच्या मदतीने अनेक मोठ्या बिझनेसमनला अध्यक्ष महोदय तिथं मी भेटलो, त्यांची तयारी होती, पण राजकारणच इतकं मोठ्या प्रमाणात झालं, काही लोक एसीत बसतात आणि फक्त राजकारण करण्यासाठी तिथं कशी MIDC येणार नाही यासाठी प्रयत्न करतात, त्यांच्या कॉन्टॅक्टचा वापर करतात.
पहिले भास्कर जाधवांना द्यावं लागेल ना. आता काँग्रेसच्या अमीन पटेलला नको देऊ का?
तिथं पण काही असे नेते आहेत ज्यांचं पोच फार मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आहे.
राऊंड आल्यानंतर आता पहिले मग काँग्रेस आहे.
दुर्दैव असं मुख्यमंत्री साहेबांनी त्या व्यक्तीचं ऐकलं आणि जिथे MIDC व्हायला पाहिजे तिथं न होता दुसरीकडे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी MIDC नेली, म्हणून एक सुद्धा कंपनी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी नाही आलं.
आहे ना, मग बघून दिलं आहे ना.
मी मुख्यमंत्री साहेबांना सांगतोय की जिथं खऱ्या अर्थाने कंपन्या येऊ शकतात तिथंच ती MIDC व्हावी. तुम्ही भूमिपूजन करण्यासाठी तिथं यावं, अनेक इतर नेते जे आज सत्तेत आहेत त्यांना तिथं बोलवावं, पण जोपर्यंत योग्य ठिकाणी MIDC होत नाही, जिथं खऱ्या अर्थाने कंपन्या येतील तोपर्यंत माझ्या मतदारसंघातल्या युवांचा रोजगाराचा प्रश्न अध्यक्ष महोदय तिथं सुटणार नाही. त्यामुळे कोण कुठल्या मानसिकतेत विनंती करते हे सुद्धा सरकारने समजून घेण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्याच बरोबर आत्ताच एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला. या राज्यामध्ये पॉवर इलेक्ट्रिसिटी ज्या रेटला आपण कंपन्याला देतोय या देशामध्ये सगळ्यात महागडा रेट आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल. त्यामुळे गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात कंपन्या आपल्याकडे न येता दुसऱ्या राज्यात अध्यक्ष महोदय जायला लागलेत. शेतकऱ्याला तर वीज आपल्याला मोफत द्यायचीच आहे, पण त्याच्याचबरोबर इंडस्ट्रीच्या बाबतीत सुद्धा कमी रेटमध्ये आणि इतर आसपासचे राज्य खास करून तमिळनाडू असेल, गुजरात असेल, तेलंगणा असेल, त्या राज्यांपेक्षा कमी किमतीत आपल्याला पॉवर ही त्या इंडस्ट्रीला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी देण्याची जरूरत आहे. त्याच्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी जर IT industry कुठं असेल तर हिंजेवाडीला आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही एकदा जाऊन बघा हिंजेवाडीला, तिथं गेल्यानंतर अध्यक्ष महोदय चालता सुद्धा येत नाही, गाडी तर जातच नाही. त्याच्याचबरोबर अनेक IT वर्कर्सकडे गाड्या छोट्या असतात, SUV नसतात, महागड्या गाड्या अध्यक्ष महोदय, साध्या छोट्या गाड्या असतात. त्या रस्त्यावर इतके खड्डे झालेत की गाडी सुद्धा त्या खड्ड्यात जाईल का अशी अध्यक्ष महोदय परिस्थिती आहे. तर अख्खं जग तिथे येते, मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे, अनेक इंजिनियर लोकांना तिथं हाताला काम मिळतं. या देशातली एक नंबरची IT centre होतं अध्यक्ष महोदय, आता 5व्या नंबरला गेलेलं आहे. त्यामुळे कृपा करून या सरकारला विनंती करतो की रोडचा प्रश्न तिथं जो प्रलंबित आहे तर लवकरात लवकर सोडण्यासाठी अध्यक्ष महोदय तिथं प्रयत्न करावा. अध्यक्ष महोदय, ऊर्जा विभाग मागणी क्रमांक K11, बाब क्रमांक 192, पान क्रमांक 124. अध्यक्ष महोदय, या सरकारने चांगली योजना आली सोलार पंपच्या बाबतीत. अध्यक्ष महोदय, 33,000 आपल्याला भरावे लागतात, पण 33,000 किती लोकांनी भरलेत अध्यक्ष महोदय? लाखो शेतकऱ्यांनी भरलेले आहेत. 5 लाख शेतकऱ्यांनी जर हे 33,000 रुपये भरले असतील आणि फक्त 1 लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत त्यांची प्रक्रिया कुठेतरी पुढे गेलेली आहे. मग 4 लाख शेतकऱ्यांनी जो पैसा भरलाय तो बिना व्याजाचा हे सरकार वापरते का अध्यक्ष महोदय? त्यामुळे या शेतकऱ्यांना लवकरात लवकर तुम्ही सोलार कनेक्शन कसं देणार, कधी देणार हे सरकारने सांगण्याची जरूरत आहे. काहीतरी टार्गेट घेऊन जावं लागेल, पुढच्या 2 महिन्यात आम्ही देतो म्हणजे देतो. त्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय जाणं असं की सोलारला तुम्ही अप्लाय करा सांगितलंय, पण ज्या लोकांनी नॉर्मल कनेक्शन मागितलेलं आहे त्यांना नॉर्मल कनेक्शन देत नाहीत. म्हणजे या बाजूली सुद्धा मरण आणि त्या बाजूली सुद्धा मरण. आणि सरकार काय करतं तर शेतकऱ्याचा पैसा बिना व्याजाचा तिथं वापरते अध्यक्ष महोदय. त्यामुळे त्या बाबतीत सुद्धा लवकरात लवकर निर्णय घेण्याची अध्यक्ष महोदय तिथं जरूरत आहे. त्याच्याचबरोबर काही दिवसांपूर्वी मी एक मुद्दा मांडला होता, पोल वादळात पडतात पण परत लावण्यासाठी पैसे द्यावे लागतात. अहो 4-4 महिने पोल लागत नाहीत, तुम्ही नवीन स्कीम आणली तरी पोल पडणारच आहेत. आणि मग अशात तुम्ही काहीतरी एक टार्गेट घेऊन जावं लागेल, महिन्यात करणार, 20 दिवसात करणार, 10 दिवसात करणार, आणि जर 10 दिवसात ते पोल उभे नाही राहिले तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. म्हणजे हा जो काळा पैसा आहे जे काय तिथं मागणी केली जाते अध्यक्ष महोदय, तिथं शेतकऱ्यांना मागणी केली जाणार नाही. अध्यक्ष महोदय, पशुसंवर्धन दूध विकास मागणी D4 D5 बाब क्रमांक 53 पान क्रमांक 34. अध्यक्ष महोदय, या मायबाप सरकारला मी विनंती करतो, इलेक्शनच्या काळामध्ये आणि इलेक्शनच्या आधी तुम्ही असं सांगितलं होतं की आम्ही दुधाला 5 रुपये भाव देऊ. अध्यक्ष महोदय, आज दूध 28 रुपयाला आलेलं आहे. 5 रुपये जी मागणी तुम्ही बोलला होता की आम्ही हे करणार, तर 5 रुपये हे लवकरात लवकर शेतकऱ्याला देण्याची जरूरत आहे. ती स्कीम चांगली आहे, तुमच्या सरकारची आहे, चांगली स्कीम आहे, पण ती कंटिन्यू झाली पाहिजे, ती पूर्ण पुढं गेली पाहिजे आणि 5 रुपये हे वेळेत सुद्धा तिथं मिळाले पाहिजे बिना अटीतटीची, अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने मी अध्यक्ष महोदय सरकारकडे करतो. शेवटचा मुद्दा कृषी विभाग. अध्यक्ष महोदय, कृषी विभाग मागणी D3 बाब क्रमांक 42 पान क्रमांक 29. अध्यक्ष महोदय, लातूरचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला, आम्ही बघितला, अख्ख्या महाराष्ट्रातले बघितला, अनेक लोकांनी मदत सुद्धा केली. बीजेपीचे काही पदाधिकारी तिथं गेले, शिंदे साहेबांच्या पक्षातले गेले, काही आमचे गेले, सगळ्यांनी मदत केली. एका शेतकऱ्याचा प्रश्न सुटला अध्यक्ष महोदय. पण का मराठी मीडियाली बिचारा त्या शेतकऱ्याचा मुद्दा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मांडला म्हणून कर्जमाफ त्या एका शेतकऱ्याचं झालं. अध्यक्ष महोदय, मी मीडियाला विनंती करतो, करोडो शेतकरी आज या महाराष्ट्रातले जे अडचणीत आहेत ना, सगळ्या करोडो शेतकऱ्याची बातमी माहिती लावा, म्हणजे प्रत्येक व्यक्ती तिथं जाईल. सरकार नाही गेलं तरी कोणी ना कोणीतरी तिथे जाईल आणि बिचारा त्या शेतकऱ्याचा अध्यक्ष महोदय प्रश्न सुटेल. पण हे होणार आहे का? नाही होऊ शकत अध्यक्ष महोदय. हा प्रश्न जर सोडवायचा असेल, या प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न सोडवायचा असेल, तो निर्णय सरकारलाच घ्यावा लागेल अध्यक्ष महोदय. आणि आम्ही म्हणत नाही की आम्ही अशीच मागणी करतोय की कर्जमाफी करा, असं सांगण्यात आलं होतं इलेक्शनच्या आधी, अनेक मोठ्या नेत्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करणार म्हणजे करणार, कोरा कोरा कोरा. पण नाही ना अध्यक्ष महोदय, तसं काय झालं अध्यक्ष महोदय. दिवसाला तिथं 8 आत्महत्या शेतकरी करत आहे आणि जर काही नेते असं म्हणत असतील योग्य वेळेस आम्ही तो निर्णय तिथं घेणार आहे आणि 2029 जर योग्य वेळ असेल इलेक्शनच्या आधी, तर अध्यक्ष महोदय आजपासून 29 पर्यंत 15,000 शेतकरी आत्महत्या करतील. मग त्या 15,000 शेतकऱ्याला कोण जबाबदार आहे अध्यक्ष महोदय? मग सत्तेत असणारे लोकच जबाबदार आहे असं म्हणावं लागेल ना. मग आमचं एवढंच म्हणणं आहे की आपण वाट बघायची की या 15,000 शेतकऱ्याला आत्महत्या करायची. अध्यक्ष महोदय, निर्णय आपल्याला आज घ्यावा लागेल. शेतकरी तिथं वाट बघत आहे. अध्यक्ष महोदय, 25,000 कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत. दुसऱ्या बाजूला आपण शक्ती मार्गासाठी 85,000 कोटी रुपये देणार आहे. अध्यक्ष महोदय, आजचा शेतकरी हा मृत्यूच्या दरवाजात गेलेला आहे.
मी तिन्ही मोठ्या नेत्यांना विनंती करतो की आज आपण निर्णय घेतला तर अनेक शेतकऱ्यांचे जीव वाचणारे, अनेक शेतकऱ्यांना मदत होणार आहे. अहो रोड वगैरे नंतर बांधू, रोड आपल्या 3 वर्षांनी बांधता येईल, पण एखाद्या शेतकऱ्याने जर आत्महत्या केली, निर्णय घेतला नाही तर वेगळं काही झालं तर त्याला कोण अध्यक्ष महोदय जबाबदार असणार आहे? त्यामुळे विकास तर झाला पाहिजे, पण तो 3-4 वर्षांनी अध्यक्ष महोदय नंतर होईल. पण आज आमच्या या शेतकऱ्याला 25,000 कोटी रुपयाची कर्जमाफी अध्यक्ष महोदय झाली पाहिजे असं या सरकारला त्या ठिकाणी मी विनंती करतो. त्याच्याबरोबर कृषी सन्मान योजना अध्यक्ष महोदय 3,000 रुपये वाढवले जातील असं सरकार आल्यानंतर काही नेते बोलले होते. अध्यक्ष महोदय हे 3,000 रुपये तुम्ही वाढवले, 5,500 कोटी रुपये लागणार आहेत. तेवढी मदत जर शेतकऱ्याला तुम्ही आज देऊ शकला, जो आज शेतकरी अडचणीत आहे, नक्कीच त्याची मदत ही त्या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय होईल. भावांतर योजनेचा अध्यक्ष तसंच आहे, जर मार्केटच पडत असेल त्यात तिथं ट्रम्प तात्या म्हणतायत की तिथं जे उत्पादन होतं ते भारतात आणायचं आणि ते आपलं सरकार ऐकणार नाही असे आम्ही अपेक्षा करतो, पण चुकून ते ऐकलं गेलं आणि तिकडचं सोयाबीन आणि कपाशी जर आपल्याकडे आलं तर अध्यक्ष महोदय जो रेट आत्ता मिळतो, जो परवडत नाही शेतकऱ्याला, त्याच्यापेक्षा रेट कितीतरी खाली जातील आणि आमचा शेतकरी भारतातला अडचणीत येईल. अध्यक्ष महोदय म्हणून भावांतर योजना आपल्याला आणण्याची जरूरत आहे. त्याच्यामध्ये सोयाबीन शेतकऱ्याला 4,000 कोटी लागतील, कापूस शेतकऱ्याला 5,000 लागतील, कांदा शेतकऱ्याला 10,000 कोटी रुपये लागतील. टोटल 25,000 कोटी रुपये हे जर आपण प्रोव्हिजन करून ठेवलं, जेव्हा लागेल तेव्हा ते जर वापरलं तर शेतकऱ्याला एक आत्मविश्वास राहील की मार्केट खाली आलं तरी आमचं सरकार आम्हाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मदत करतंय. म्हणून हे 25,000 कोटीचं प्रोव्हिजन या बजेटमध्ये या सरकारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी व्हावं. पीक विम्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय अनेक वेळा विषय मांडले, 3 वेळा तर याच सेशनमध्ये मी मांडले. जे 4 ट्रिगर काढण्यात आले, अहो माझ्या मतदारसंघामध्ये 10 कोटी गेल्या वेळेस विमा कंपनीकडनं मिळाले होते आणि ते कुठल्या ट्रिगरच्या अंतर्गत मिळाले होते? लोकलाइज कॅलॅमिटी, म्हणजे त्या क्षेत्रामध्ये पाऊस झाला, त्यात नुकसान झालं, त्या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय तिथं मिळालं. पण आत्ताच्या विमा कंपनीच्या पॉलिसीमध्ये तो ट्रिगरच नाही अध्यक्ष महोदय. तर गेल्या वेळेस जेव्हा आपण बघितलं होतं 3700 कोटी रुपये देण्यात आले होते आणि त्यातला 78% पैसा हा या इतर ट्रिगरच्या बाबतीत दिला होता, म्हणजे जो ट्रिगर आज नाही, म्हणजे येत्या काळामध्ये या पावसाच्या काळामध्ये आता काय झालं अध्यक्ष महोदय, पेरणी झाली, बऱ्याच ठिकाणी पाऊसच नाही, मग पाऊस नसेल तर तिथं नुकसान झालं तर या विमा कंपनी त्या शेतकऱ्याला मदत करणार नाहीत. जिथं अतिवृष्टी झाली तिथं शेतकऱ्याला मदत ही विमा कंपनीकडनं या नवीन रूल प्रमाणे अध्यक्ष महोदय मिळणार नाही. तर मग सरकारने त्या विमा कंपनीला टेबलवर आणा, चर्चा करा आणि जे 4 ट्रिगर वगळण्यात आलेले आहेत त्या कंपनीकडनं अध्यक्ष महोदय ते परत एकदा आणा. पण कदाचित काही लोकांचा असा अभ्यास आहे की आपल्या राज्याचे 2,000 कोटी वाचतील आणि केंद्र सरकारचे 3,000 कोटी वाचतील. 5,000 कोटी वाचवण्यासाठी या शेतकऱ्यांचं जर नुकसान आपण करणार असो तर अध्यक्ष महोदय हे योग्य ठरणार नाही, त्यामुळे त्या बाबतीत लक्ष द्या. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय GST भरपाईच्या बाबतीत अनेक जे सत्तेत आहेत पक्ष त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं बोललं होतं की जीएसटीच्या मार्फत जो काय पैसा शेतकऱ्याकडनं घेतला जातो 50% आम्ही सरकार म्हणून त्या ठिकाणी माफ करू. अध्यक्ष महोदय, 14,000 कोटी रुपये हे जीएसटीच्या माध्यमातून या शेतकऱ्याच्या खिशातून पैसे सरकार घेत असतं. आता तो पैसा हे फक्त राज्य सरकारचं बोलतोय, 14,000 कोटी रुपये जर या सरकारकडे येत असेल आणि तुम्ही शब्द दिला होता 50% आम्ही माफ करू, नाही तर परतावा शेतकऱ्याकडे देऊ, मग तुम्हाला 7,500 कोटीपर्यंत ही किंमत ही आमच्या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी द्यावी लागेल. अध्यक्ष महोदय, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की हे जे धोरण केले जातात ते एसीमध्ये केले जातात, ते राबवावे तर लागतील. इलेक्शनच्या काळामध्ये आम्ही बोललो होतो, सत्तेत आल्यानंतर आम्हाला ते द्यावं लागलं असतं. आज हे लोकांच्या आशीर्वादाने सर्व सत्तेत आलेले आहेत. जो दिलेला शब्द तोच तर मात्र पूर्ण करायचा आहे. फक्त जास्त वेळ अध्यक्ष महोदय थांबून चालणार नाही, तर शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत त्या ठिकाणी येत आहे. त्यामुळे या सरकारला मी मनापासून विनंती करतो की लवकरात लवकर त्या ठिकाणी या बाबतीतले निर्णय घ्यावे, आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी तिथं मदत करावी. त्याच्याचबरोबर मी एवढंच इथं सांगतो, टीव्ही समोर आम्ही बोलतोय, अधिवेशनामध्ये अध्यक्ष महोदय आम्ही बोलतोय, पण आम्ही फक्त बोलतोच आहे. शेतकरी मात्र पावसाळ्यात जाऊन तिथं आंदोलन करतोय, तिथं कुठेतरी विहिरीत उड्या मारतोय, रस्ते तिथं अडवतोय, शेतकरी रस्त्यावर उतरलाय. पण आमच्याकडं त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय फक्त काय मिळतात ते शब्द मिळतात. आम्ही फक्त टीव्हीवर आणि अधिवेशनामध्ये मांडतोय. अध्यक्ष, हे चालणार नाही, नाहीतर टीव्हीवर बातमी आली तर आम्ही खुश झालो, विषय संपला. विरोधकांना सुद्धा एकत्रित येण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे आणि सरकारला सुद्धा विनंती करतोय, मायबाप जनता तुमच्याकडे बघत आहे, तुमच्याकडे पूर्णपणे अधिकार आहेत, तर ते जे 85,000 कोटी रुपये त्या शक्ती मार्गाला देण्यापेक्षा या शेतकऱ्याला आज तुम्ही मदत केली, त्या शेतकऱ्याचा जीव वाचेल आणि अनेक शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मदत होणार आहे. त्यामुळे मी या सरकारला पुनश्च एकदा या विनंती करतो की आपण आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं आणि हे ज्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्या सर्वसामान्य लोकांच्या आहेत आणि तुम्ही याच्याकडे लक्ष द्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज तुम्ही बोलण्याची संधी दिली त्यासाठी मी मनापासून आपले आभार आहेत. पण मी फक्त एकच विरोधी पक्षाला सुद्धा विनंती करतो की आज आपण सर्वजण मांडत आहोत, कृषी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, पण उद्यापासून कुठं ना कुठंतरी आपल्याला या शेतकऱ्याचा आवाज ताकदवान करण्याची जरूरत आहे आणि नक्कीच बाहेर आणि आत तो आवाज आपण सर्वजण ताकदवान करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
त्यांच्याऐवजी मंजूर होते.
आपले आभार व्यक्त करतो आणि शेतकऱ्याचा आवाज हा बुलंद झाला पाहिजे असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.
शेखर निकम.
अध्यक्ष महोदय, पुरवण्या मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. बाब क्रमांक 13, पृष्ठ क्रमांक 14.